शहादा येथील पियू चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने हृदय रुग्णासाठी मोफत तपासणी आणि उपचार शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. नाशिक येथील पियुष हृदय संजीवनी रिदम हॉस्पिटलचे डॉक्टर निखिल कुमार प्रदीप कुमार पटेल या उत्तर महाराष्ट्रातील पहिले व एकमेव DM Fellowship in Electrophysiologist super speciality डॉक्टरची सेवा रुग्णांना लाभली. एकूण 150 लोकांनी तपासणी केली. दवाखान्यात उद्घाटन दीपक बापू पाटील, गणेशभाई पाटील, RT. Patil sir, police निरीक्षक निलेश देसले, ज्ञानेश्वर चौधरी, अभिजित पाटील, रविभाई जमादार, माजी नगराध्यक्ष करुणा पाटील, डॉक्टर प्रदीप पटेल, डॉक्टर निखिल कुमार पटेल, डॉक्टर सिमरन पटेल, रीटा पटेल आदींच्या हस्ते करण्यात आले. Prashna Chinha News network, Shahada.
नमस्कार, मी डॉक्टर निखिल कुमार पटेल. मी शहादा येथील रहिवासी आहे. माझं शालेय शिक्षण झालं आहे विकास विद्या मंदिर, शहादा इथून. त्यानंतर मी BJ medical college, Pune इथून MBBSचं शिक्षण घेतलं. त्यानंतर वसंतराव पवार मेडिकल कॉलेज इथून मी MD medicine याचे शिक्षण घेतले. पुढील शिक्षण मी केरळमधील त्रिशूर येथे आमला इन्स्टिट्यूट ऑफ मेडिकल सायन्स इथं घेतलं. तिथं माझं DM cardiology झालं. DM cardiology नंतर सुद्धाही मी फेलोशिप इन इलेक्ट्रोफिजिओलॉजी केली आहे, ती म्हणजे ॲस्टर मेडिसिटी, कोची इथून. नंतर आत्ता मी नाशिक इथं स्थायिक आहे. नाशिकला मी किम्स मानवता हॉस्पिटल येथे फुल टाईम जॉईन झालो आहे आणि माझी संध्याकाळी स्वतःची OPD आहे बॉम्बे नाक्याला, पियुष हृदय संजीवनी रिदम क्लिनिक म्हणून. मी प्रॉपर शहाद्याचा आहे आणि आपण जिथं शिकलो तिथं समाजाचं काहीतरी देणं लागतं, यासाठी मी शहादा इथं महिन्यातून दोन रविवार आपली सेवा देणार आहोत. आपण आज उद्घाटन समारंभसाठी मी इथं कॅम्प ऑर्गनाईज केला आहे, ज्या कॅम्पमध्ये आपण ECG, eco ही सर्व्हिस प्रत्येक पेशंटला फ्री ऑफ कॉस्ट सुरू केली आहे. इलेक्ट्रोफिजिओलॉजी म्हणजे ही जी ब्रांच आहे ती आतापर्यंत उत्तर महाराष्ट्रात कोणीही सर्व्हिस ही अवेलेबल नव्हती. मी प्रथमच इलेक्ट्रोफिजिओलॉजिस्ट असणार आहे. आतापर्यंत ही सर्व्हिस घेण्यासाठी लोकांना मुंबई, पुणे या ठिकाणी जायची गरज होती, पण ही सर्व्हिस आपण आता स्थायिकपणे नाशिक येथे सुरू केली आहे. याचा लाभ आपल्याला शहादा इथं सुद्धा जे महिन्यातून दोन रविवारी घेता येईल.
आज आमच्या पियूचा जयंतीनिमित्त आज आम्ही कार्डियाक कॅम्प म्हणजे कार्डियाक तपासणी, ECG आणि ज्या पेशंटला आवश्यक असेल त्यांना इकोग्राफी, 2D echo म्हणतात, ते करून देण्याच्यासाठी व्यवस्था केलेली आहे. आज आमचा माझे चिरंजीव जो आहे तो नाशिक येथे त्याचं स्वतःचं आणि किम्स हॉस्पिटलला आहे तो. त्याने BJ मेडिकलमधनं MBBS, DM, MD medicine आणि केरळमधनं त्रिशूरमधनं DM आणि कोचीमधनं इलेक्ट्रोफिजिओलॉजी केला. आज तो उत्तर महाराष्ट्रातील एकमेव इलेक्ट्रोफिजिओलॉजिस्ट आहे. तशा प्रकारचं आता एक मागे त्याने एक सर्जरी आता एक महिन्यापूर्वी नाशिक येथे CRT, cardiac resynchronization therapy म्हणून जी एक सर्जरी येते, ती आत्तापर्यंत आपल्याला नाशिकला होत नव्हती, त्यामुळे आपल्याला पुण्याला किंवा बॉम्बेला घेऊन जावं लागायचं. तर एक महिन्यापूर्वी त्याने ती CRT एक प्रकारचं डिव्हाइस असतो, जवळजवळ 6.5 लाखाचा डिव्हाइस असतो. हृदयाचा 3 चेंबरमध्ये वेगवेगळं डिव्हाइस ठेवून एक बॅटरीसारखं एक उपकरण असतं, ते बाहेर ठेवून तो पेशंट जवळजवळ एकदम व्यवस्थित झालेला आहे. म्हणजे ही पहिली सर्जरी. तर अशाच प्रकारचं आपल्या लोकांना, काही इथल्या लोकांना ज्यांना इको ची आवश्यकता आहे, ते बिचारे जाऊ शकत नाही, त्यासाठी हा कॅम्प मी ठेवलेला होता.